पावसामुळे लिंबाच्या भावात घसरण. मे महिन्यातच अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. त्याचा परिणाम लिंबाच्या बाजारावर झालेला आहे. जिल्ह्यातील loni उपबाजार समितीत लिंबाला 3500 रुपयांचा भाव मिळाला. त्या खालोखाल Rahata व दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीत 3000 रुपयांचा भाव मिळाला. लिंबाच्या भावात झालेल्या घसरणीमुळे लिंबू उत्पादक अडचणीत सापडलेले आहेत. दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीत लिंबाचे लिलाव झाले. 23.17 क्विंटल लिंबांची आवक झाली. लिंबाला कमीत कमी 600 व जास्तीत जास्त 3000 रुपयांचा प्रति क्विंटलचा भाव मिळाला. लिंबाला सरासरी 1800 रुपयांचा प्रति क्विंटलचा भाव मिळाला. Rahata बाजार समितीत 2 क्विंटल लिंबांची आवक झाली. लिंबाला कमीत कमी 2000 रुपये व जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला. लिंबाला सरासरी 2500 रुपये क्विंटलचा भाव मिळाला. loni उपबाजार समितीत लिंबांची 2 क्विंटल आवक झाली. लिंबाला कमीत कमी 3000 रुपये व जास्तीत जास्त 3500 रुपयांचा भाव मिळाला. मे महिन्यात अवकाळी पावसाने जिल्ह्यात दमदार हजेरी लावलेली आहे. त्यामुळे लिंबाच्या भावात कमालीची घसरण झालेली आहे. त्यामुळे लिंबू उत्पादक आर्थिक अडचणीत सापडलेले आहेत. शासनाने लिंबू उत्पादकांना आर्थिक मदत करावी अशी मागणी होत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.